दिनांक नऊ जून रोजी नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था निवडणुकीच्या प्रचाराचे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या दाभड येथील सत्यगणपती येथे अविनाश देशमुख, बाबुराव पुजरवाड, अमृत शिंदे मित्र मंडळ पॅनलकडून प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
जिल्हा परिषद पतसंस्था नांदेडच्या निवडणूक दोन हजार चोवीस आपलं दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज आदरणीय अविनाशजीराव देशमुख, बाबूरावजी पुजरवाड, अमृतजी शिंदे, माधवसिंग चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल तयार करण्यात आलं आहे त्याचा शुभारंभ आज सत्यगणपती दाभड येथे करण्यात आला. या अनुषंगाने जिल्हा परिषद पतसंस्थेच्या अनुषंगाने आज आता यापुढे पूर्ण जिल्हाभर आम्ही पूर्ण जिल्हा आम्ही पिंजून काढू आणि जास्तीत जास्त पंधराच्या पंधरा संचालक कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जे सभासदांना आम्ही जे आश्वासने आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करू त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण जबाबदारीने ते पार पाडू. धन्यवाद.
माझी भूमिका अशी आहे की सभासद या पतसंस्थेचे मालक म्हणून काम करण्याची या पॅनलनं सांगितलेलं आहे आणि आतापर्यंत गेल्या चौदा वर्षापासून या पतसंस्थेमध्ये बरेचसे जण, आता माझाच पॅनल होता, तर ते का व्यवस्थित काम करत आहेत, तर त्याच्यासाठी सर्व सभासदांनी यांना साथ द्यावी आणि भरघोस मताने निवडून आणावं.
मी गणेश उमाजीराव आंबेकर, वाहन चालक संघटना राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज जे अ, श्रीच्या चरणी जे नारळ फुटलेले आहे पतसंस्थेचं, आदरणीय अविनाशजी देशमुख साहेब आणि आमचे बाबूरावजी पुजरवाड आणि अमृतरावजी शिंदे साहेब आणि आमचे <clears throat> काम जीवनरावजी कांबळे आणि सर्व सर्वांच्या सहकार्याने आणि जेवढे आमचे सतरा उमेदवार उभे आहेत, पंधरा सॉरी पंधरा उमेदवार उभे आहेत, तर आम्ही यांना मोठ्या संख्येने अ, या पतसंस्थेमध्ये निवडून आणू, हे आमचे धैर्य धोरण आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी पण आम्ही पूर्ण तन मन धनाने उमेदवाराच्या प्रचारामध्ये उतरलो होतो आणि यावेळेस पण आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदचे पूर्ण अ, शिपायापासून वाहनचालक, क्लर्क लोक, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि टोटल आमची महिला बंदी भगिनी वगैरे सर्व या प्रचारामध्ये सहभागी होऊन मोठ्या संख्येने.